ईश्वरवठार तालुका पंढरपूर येथील ग्रामपंचायतीला पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शिफारसीने मिळालेल्या कोट्यवधी रुपयांच्या निधीच्या विकास कामांचे भूमिपूजन गावातील सर्वसामान्य नागरिक मधुकर सरवदे, भुजंग शिंगाडे, अज्ञान हजारे, जगन्नाथ लवटे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी भाजपा राज्य किसान मोर्चा उपाध्यक्ष माऊली हळणवर, लोकप्रिय सरपंच नारायणभाऊ देशमुख, उपसरपंच भारत पांढरे, ग्रामपंचायत सदस्य अण्णा मेटकरी, अर्जुन घोडकेसह नारायण लवटे, महाळाप्पा खांडेकर, दगडू देशमुख, अण्णा देशमुख, हनुमंत लवटे, सत्यवान सरवदे, सुखदेव चौगुले, अशोक तरंगे, प्रशांत लवटे, महेश सरवदे, सतीश सरवदे, युवराज देशमुख, संतोष मेटकरी, अक्षय बोरकर, महावीर देवकते, विलास देशमुख, रामदास देशमुख, ज्ञानेश्वर गुडंगे, सदाशिव मेटकरी, रामा हळणवर, अनिकेत देशमुख, गणेश देशमुख, धनाजी देशमुख, अजिंक्य सरवदे, सुनील तरंगे, नागा ठवरे, अरुण सरवदे, दादासो शिंदे, भाऊ गडदे यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. यासाठी पॅनल प्रमुख अजय देशमुख, पंकज देवकते हे परिश्रम घेत असल्याचे दिसून येत होते.
आज आमच्या ईश्वरवठार अ, गावामध्ये सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष व कणखर पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या अ, वतीनं ज अ, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून ईश्वरवठार येथे दलित वस्ती सुधार योजनेतून दहा लाख रुपयाच्या कामाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. तसेच अंगणवाडी नवीन खोली बांधकामाचं भूमिपूजन आज या ठिकाणी अ, स- झालेलं आहे. तसेच चौगुले खांडेकर वस्ती येथे अ, पाणी पुरवठा पाईपलाईनच्या पाईपलाईनचंही उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या अ, ईश्वरवठार गावामध्ये जि- जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून एक कोटीच्या पुढं निधी आज आमच्या या गावामध्ये आलेला आहे. आम्ही सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचा आभार म- व्यक्त करतो.